श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारी महालक्ष्मीचा मुखवटा बसून त्याचे पूजन केले जाते त्याचबरोबर कुमारिका पूजन सौभाग्यवती पूजन इत्यादी परंपरेला महत्व आहे देवीची कृपा दृष्टी व्हावी म्हणून देवीपूजेचे सर्व मार्ग अवलंबले जातात त्याचाच एक भाग म्हणजे कुंकुमार्चन यंदा मार्गशीर्ष गुरुवार महालक्ष्मी व्रताची सांगता सव्वीस डिसेंबर रोजी सफला एकादशीला होईल त्याआधी हा विधी अवश्य करून घ्या या संदर्भात येथील ज्योतिषशास्त्रात सविस्तर माहिती दिली आहे ती जाणून घेऊ देवीचा नाम जप करत एक एक चिमूटभर कुंकू देवीच्या चरणांपासून आरंभ करून तिच्या डोक्यांपर्यंत वाहावे अथवा देवीचा नामजप करत तिला कुंकुवाने स्नान घालावे म्हणजेच कुंकुमार्चन होय कुंकुमार्चन पूजेसाठी वापरले जाणारे कुंकू हे हळदीपासून बनवलेले कुंकूच असले पाहिजे कुंकुवामध्ये देवीचे तत्व आकर्षित कुंकुवामध्ये देवीचे तत्व आकर्षित करण्याची प्रचंड क्षमता असते म्हणूनच देवीला कुंकू आणि कुंकुमार्चन अतिशय प्रिय आहे कुंकुमार्चन पूजेद्वारे देवी कृपा शीघ्र प्राप्त होते कुंकुमार्चन करण्यासाठी पौर्णिमा अमोस्या गुरुपुष्यामृत योग लक्ष्मीपूजन मंगळवार शुक्रवार मार्गशीर्षचा गुरुवार अशा विशेष दिवसांची निवड करावी तसेच घरात जर नवीन देवीची मूर्ती आणली असेल तर सुरुवातीला एकदा कुंकुमार्चन जरूर करावे यामुळे मूर्तीतील देवत्व जागृत होते विशेषतः नवरात्रीत हा विधी आवर्जून करावा आता आपण कुंकुमार्चनाचा पूजा विधी पाहूयात एका तांब्याच्या किंवा पितळेच्या किंवा चांदीच्या तांबणामध्ये दे, देवीची मूर्ती ठेवावी माता अन्नपूर्णा दुर्गादेवी महालक्ष्मी यापैकी कोणत्याही देवीची मूर्ती चालू शकते अथवा श्रीयंत्र किंवा प्रतिकात्मक वस्तू सुपारी यंत्र ताम्रपट सुवर्णपट असे पात्रात घेऊन शुचूरभूत करून घ्यावे त्यानंतर देवीचे आवाहन करून पूजन करावे लाल फुले गुलाब वाहणे शक्य असल्यास तामणात ही फुले मूर्तीच्या सभोवताली ठेवून तांबण सुशोभित करावे दीप धूप लावावा गाईच्या तुपाचा दिवा लावावा शक्य नसल्यास तिळाच्या तेलाचा दिवा लावावा त्यानंतर देवीच्या कोणत्याही मंत्राचा जप करत अथवा देवी नामावली किंवा अष्टोत्तर नामावली मधील एक एक नामाचा जप करत अथवा देवीचा नाम जप करत देवीच्या मूर्तीवर चिमुटभर कुंकू वाहत देवीला कुंकूने आच्छादित करावे करंगळी व तर्जनी बोटाचा स्पर्श न करता मुद्रेने केवळ अंगठा अनामिका मधील बोट यांनीच कुंकुम घेऊन देवीच्या चरणांपासून मस्तकांपर्यंत वाहावे काही जण केवळ देवीच्या चरणांवरच कुंकू वाहतात तर काही जण चरणांपासून सुरू करून मस्तकांपर्यंत कुंकू वाहतात दुसरा प्रकार अधिक प्रचलित आहे मंत्रजप नामजप किंवा नामावली पूर्ण झाल्यावर देवीची आरती करून मनोकामना करावी कुंकुवात शक्ति तत्व उत्कृष्ट करण्याची क्षमता जास्त असते म्हणून देवीच्या मूर्तीला कुंकुमार्चन केल्यावर ती जागृत होते जागृत मूर्तीतील शक्ति तत्व कुंकुवात येते नंतर कुंकू आपण लाव ते कुंकू आपण लावल्यावर त्यातील देवीची शक्ती आपल्याला मिळते अशा प्रकारे कुंकुमार्चन करून अर्पण केलेले साठलेले कुंकुम एका डबीत ठेवावे अक्षय लक्ष्मी प्राप्त तथा कार्यसिद्धीसाठी याची सहायता होते कुंकुमार्चन पूजेत देवीला अर्पण केलेले कुंकू देवी प्रसाद म्हणून मित्र वाटणे हे कुंकू पुन्हा देवपूजेत अजिबात वापरू नये हे कुंकू रोज कपाळाला किंवा सिंदूर म्हणून वापरू शकता मूळ कार्यात लतत्वाची निर्मिती लाल रंगाच्या प्रकाशातून झाली आहे शक्तिक तत्वाचे दर्शक म्हणून देवीची पूजा कुंकवाने करतात कुंकवातून प्रक्षेपित होणाऱ्या गंधलहरींच्या सहवासाकडे ब्रह्मांडातील शक्ति लहरी अल्प अल्पकालावधीत आकृष्ट होत असल्याने मूर्तीतील तत्वाला जागृत करण्यासाठी लाल रंगाचे दर्शक तसेच देवी तत्वाला प्रसन्न करणाऱ्या गंधलहरींचे प्रतीक म्हणून कुंकवाच्या उपचाराला देवी पूजेत अग्रगण्य स्थान दिले आहे मूळ शक्ती तत्वाच्या बीजाचा गंध हा ही कुंकुवातून दरवळणाऱ्या सुवासाशी साधर्म्य दर्शवणारा असल्याने देवीला जागृत करण्यासाठी कुंकुवाचे प्रभावी माध्यम वापरले जाते